संजय भाऊंचं चिन्ह काय? संजय भाऊंचं चिन्ह काय? तर संजय भाऊंच्या घड्याळ चिन्हावर येत्या वीस तारखेला घड्याळीसमोर बटन दाबून संजय भाऊंना प्रचंड मतांनी त्यांचा विजय, ऐतिहासिक विजय या ठिकाणी तुम्ही स्थापन करत आहात. ही सभा त्याचं साक्ष या ठिकाणी देत आहे. आपण सर्व या ठिकाणी आलात आणि या विजयाचे साक्षीदार या ठिकाणी झालात. संजय भाऊ आल्यानंतर ही सभा पाहून विजयाचे अश्रू त्यांना निश्चित येणार आहेत आणि संजय भाऊ आपल्या सर्वांना या जनसागराला पाहून या ठिकाणी खूप खुश होणार आहेत. आपल्या सर्वांचे आभार. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा बसवेश्वरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, अहिल्यादेवी होळकरांचा. धन्यवाद. जय भीम.